मौजे इंजेगाव येथील ग्रामसेवक व सरपंचाचा मनमानी कारभार, जलजीवन मिशनच्या कामाला गावकऱ्यांचा विरोध, तरीही विहिरीचे केले खोदकाम. नांदेड तालुक्यातील मौजे इंजेगाव येथे जलजीवन योजनेअंतर्गत विहिरीचे खोदकाम करण्यात आले असून मौजे इंजेगाव येथे मुबलक प्रमाणात पाणीसाठा उपलब्ध असून आम्हाला जलजीवन योजनेची आवश्यकता नसल्याचा अर्ज देखील जिल्हा परिषदेच्या पाणीपुरवठा विभागाला गावकऱ्यांच्या वतीने देण्यात आला होता. त्या अनुषंगाने गावातील ग्रामपंचायत कार्यालय येथे ग्रामसभा देखील घेण्यात आली होती. त्या ग्रामसभेमध्ये जलजीवन योजनेची आम्हाला आवश्यकता नाही असा ठराव पास करून सर्व सदस्य व गावकरी मंडळींनी जाहीर केले होते. तसा अहवाल ग्रामसेवक यांच्यामार्फत पंचायत समिती नांदेड, जिल्हा परिषद पाणी पुरवठा विभाग नांदेड यांना सुपूर्त करण्यात आला असताना देखील दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सरपंच, ग्रामसेवक व ठेकेदार यांनी मनमानी करून काम चालू केले. ग्रामपंचायत सदस्य व गावकरी मंडळींनी सदरील जलजीवन मिशन अंतर्गतचे काम आज घडीला चालूच आहे. विहिरीचे काम बंद न केल्यास मौजे इंजेगाव येथील ग्रामपंचायत सदस्य व गावकरी मंडळींच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येणार असल्याचे ग्रामस्थांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. त्याचप्रमाणे मार्च दोन हजार एकवीस ते मार्च दोन हजार चोवीसपर्यंत मौजे इंजेगाव ग्रामपंचायत कार्यालय अंतर्गत झालेल्या कामाची चौकशी करण्यात यावी या आशयाचे उपसरपंच विनोद झुंजारे व ग्रामपंचायत सदस्य केरबा ठोके यांच्या वतीने जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन देण्यात आले व गेल्या कित्येक दिवसांपासून विजेच्या खांबावरील लाईट बसवण्यात आले नसून गावकऱ्यांना या गोष्टीचा मनस्ताप सहन करावा लागत आहे. त्याचप्रमाणे गावातील नाल्या देखील उपसलेल्या नाहीत. तसेच रस्त्याचा देखील प्रश्न अपूर्ण राहिला असून रस्त्यावर मोठ्या प्रमाणात उकिरडे आहेत. या अनुषंगाने ग्रामपंचायत सदस्य यांच्या वतीने जिल्हा परिषद तसेच तहसील कार्यालय येथे निवेदन देण्यात आले आहे.
आपल्या इथं पाणी आहे साहेब, समजा आहे.
हां.
आमच्या गावाला पाण्याचं घरोघर बोर होत, पाण्याचा पुरवठा भरपूर आहे. आमच्या इथं हापशे होतं, पुन्हा घरोघर बोर होत, पाण्याची भरपूर पाण्याची आहे आमच्या इथं.
हां. भरपूर पाणी आहे.
हो, येऊ नये.
मग तरी करण्यात येऊ नये. अच्छा, तर काम तर सुरू झालेलं आहे.
काम आता साहेब ते कोणालाही मानीच नाही झालं, विचारीच नाही झालं, मनमर्जीच करायला ते. नाल्या नाहीत काय नाही साहेब. आणि सरपंचाला म्हणायला गेलं की वाकडं तिकडेच बोलायला ते. आणि दोन वर्ष झालं साहेब या गोष्टीला चालू आहे.
अच्छा, काल काम तर विहिरीचं असं सुरू झालं आहे का?
हां, आता सुरू झालं तरी त्याला काम करू नका म्हणून त्याला ठराव दिला, सऱ्या गावाच्या सह्या दिल्या, समजे लोक गाव जमा झालं, म्हणले आमच्या इथं नका म्हणले, आपल्याला घरोघर पाणी आहे, समधी व्यवस्था आहे पाण्याची.
हां. हां. हां हां हां.
हं?
काळीची जमीन आहे आणि आपल्याला पाणी जायला वाट नाही, कुठं माणसाला चिखलानं परेशानी होती, असं त्यानं सांगलं.
अंतर पण खूप मोठं आहे, दूर आहे ना?
आणि पुन्हा ते वांगीच्या रानात आहे साहेब.
हां हां हां.
तिथं काही वाट नाही, काही बी नाही. इथं इंजेगावच्या रानामध्ये जर म्हणलं तर कोणी जात येत तरी होते.
ते जलजीवनच्या मिशनच्या ज्या विहिरीचं अंतर आहे गावापासून किती किलोमीटर येते?
अच्छा.
इथून सनी येते, तीन तर तीन तर येते, तीन तर येते पक्का.
दोन दोन विहिरीची काही जर आवश्यकता नाही सर. विहीर वांगीच्या रानामध्ये आहे, इंजेगावच्या रानामध्ये नाही.
हं, हं.
इथं भरपूर पाण्याची सुविधा आहे इंजेगावमध्ये.
अच्छा.
झाली तर इंजेगावच्या हद्दीत व्हावं, इंजे वांगीच्या काही गरज जरूरत नाही.
काही जरूरत नाही.
मग तिथं कोण येऊ देईल? रस्ता पाहिजे ना जायला. आपल्या रोड नाही ना, काही बी नाही.
हो. हां हां हां.
रोड म्हणजे असं आठ किलोमीटरचं अंतर आहे.
आठ किलोमीटर अंतर.
हां, इकडून जाऊन
हां. तर ते होऊ नये आपली अशी.
दुसऱ्याच्या हद्दीमध्ये येते, आपल्या इंजेगावच्या हद्दीमध्ये येत नाही विहिरीची.
हां. अच्छा. गुद्दाराशी तुम्ही विरोध केला होता काम करण्यात येऊन?
नाही, पूर्ण गावाला येत नाही रोड, नको म्हणून.
विरोध.
मी केरबा उत्तमराव ठोके, ग्रामपंचायत इंजेगाव ग्रामपंचायत सदस्य. आमच्या गावामध्ये एक तर पाणी पुरवठ्याची योजना चालू झालेली आहे. त्यांना न गावामध्ये ऐंशी टक्के लोकांचा विरोध होता की गावात ही स्कीम आम्हाला पाहिजे नाही. आता गावामध्ये भरपूर पाणी आहे, गावातलं पाणी सांडपाण्याचं पाणी बाहेर जाण्यासाठी जागा नाही आहे कुठेही, सर्व रस्ते बंद आहेत. तरी पण गावातील सरपंच आणि ग्रामसेवक आणि ठेकेदार यांनी न गावात कोणालाही पता लागता गावातली स्कीम चालू केलेली आहे तीन तीन ते चार दिवसापूर्वी. त्यांना आम्ही विचारपूस केली की बाबा तुम्ही स्कीम गावाच्या विरोधामध्ये कसं काय चालू केली? त्यांना उलटसुलट जबाब द्यायला सुरुवात केली की बाबा तुम्ही तुम्हाला कुठं जाय ते जा, तुम्हाला काय करायचं ते करा, आम्ही ही स्कीम पूर्ण करणार, आमचं आम्हाला आम्ही बजेट काय ते उचलून घेणार. त्याच्या व्यतिरिक्त गावामध्ये जे कामं झालेले आहेत आजपर्यंत सर्व कामं साठ ते सत्तर टक्के पूर्ण बोगस आहेत. बजेट समजा एक लाख असलं तर काम होते तीस हजार रुपयाचं. आणि काही कामं तर असे आहेत की जे समजा नाली साफसफाईचं काम आहे त्याचं बजेट त्यानं पूर्ण उचललेलं आहे. नाली साफसफाई कोणती केलेली नाही सर आजपर्यंत. एसी समाजासाठी खुर्च्या आहेत सिमेंटच्या, त्याचं बजेट उचललेलं आहे, त्याच्या बी खुर्च्या नाही आहेत. दुसरे व्यतिरिक्त भरपूर कामं असे आहेत की त्यानं समजा बजेट खाली उचललं कागदोपत्री, काम कोणतंही केलेलं नाही आमच्या गावामध्ये. आमच्या गावात आम्ही ग्रामसभा घेऊन निवेदन दिलेलं आहे, पण ग्रामसेवक मॅडमनं आमच्या निवेदन आमचं समजा आपल्या शिवाय मॅडमपर्यंत पोहोचती केलं नाही. त्यानं देशमुख साहेबाला निवेदन देऊन टाकलं असं आम्हाला आज म्हणले त्यानं. जर यानं शिवाय मॅडमला जर आमचं निवेदन दिलं असलं तर शिवाय मॅडम काहीतरी याच्या ॲक्शन घेत होत्या, काम याचं समजा चालू होत नव्हतं. आणि याच्या व्यतिरिक्त आम्ही ज्याशी शिवाय मॅडमला बोलले होत्या त्याशी आम्हाला मॅडम म्हणले की तुमचे खाली दोन दिवस बाकी आहेत ही स्कीम रद्द होण्यामध्ये. त्याच्या व्यतिरिक्त यानं तीन महिन्याच्या बाद आज काम सुरू केलेलं आहे आमच्या गावामध्ये सहा दिवसापूर्वी. आज आम्ही कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलेलं आहे, आपल्या तहसील ऑफिसला दिलेलं आहे, बी डी ओ साहेबाला दिलेलं आहे, त्याच्या बाद विस्तार अधिकारी आणि आपले पाणी पुरवठा अधिकारी आणि शिव मॅडम. मी सोमवारच्याला आमरण उपोषण उपोषण करण्यासाठी बसणार आहोत कलेक्टर ऑफिससमोर, गावातले नागरिक आणि मी स्वतः बी.
आपल्या गावात इतर काही समस्या?
समस्या भरपूर आहेत सर आमच्या गावामध्ये. म्हणजे एक तर नाली साफसफाई नाही आहे, गावातलं पूर्ण पाणी बरसातीमध्ये पुराला पुरे ते जमा होते, कोणाला घराच्या गावाच्या बाहेर आम्हाला जायला रस्ता नाही आहे मेन गोष्ट. आणि याच्या व्यतिरिक्त जर गावात पाण्याची सुविधा जर झाली आणि टाकीची तर गावाच्या बाहेर जायचं कामच नाही, पूर्ण लोकांना गावातच बसावं लागणार आहे, घराच्या बाहेर निघायला काम राहत नाही, आता पूर्ण पाणी रोडानं जमा होते. अशी समस्या आमच्या गावातली.